संघ कार्यालयावर वंचित बहुजन आघाडीचा मोर्चा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मुर्दाबादच्या घोषणा. शैक्षणिक संकुलात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सुरू केलेल्या नोंदणीच्या विरोधात आक्षेप घेतल्याने दोन युवकांवर दाखल झालेल्या गुन्ह्याच्या विरोधात निषेध नोंदवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं शहरातील क्रांती चौकापासून मोर्चा काढण्यात आलेला आहे. RSS कार्यालयावरचा हा पहिला मोर्चा असल्याचा दावा वंचितचे नेते सुजात आंबेडकर यांनी केला आहे. शैक्षणिक संकुलात वैचारिक संघटनांची नोंदणी कशासाठी? जर असे असेल तर संघाच्या नोंदणी प्रमाणपत्र दाखवा असे आवाहन त्यांनी केलेलं आहे. यावेळी क्रांती चौकापासून RSS मुर्दाबादच्या घोषणांनी परिसर दणाणला. शहरातील देवगिरी महाविद्यालयासह विविध ठिकाणी सदस्य नोंदणी अभियान सुरू करण्यात आले होते. यातील एका महाविद्यालयासमोरील सदस्यता नोंदणी यासाठी विरोध करण्यात आला. राहुल मकासरे आणि विजय वाहुळ कार्यकर्त्यांवर पोलिसांनी दिलेल्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामुळे आंबेडकरी विचारांच्या कार्यकर्त्यांमध्ये रोष होता. समाज माध्यमांमधून तो व्यक्त केला जात असताना वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कार्यालयावर शुक्रवारी मोर्चा काढण्याचे ठरवण्यात आले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघातर्फे कोणत्याही स्वरूपाची तक्रार नसताना पोलिसांनी स्वतः तक्रार दाखल केली. दुपारी 12च्या दरम्यान सुजात आंबेडकर, सिद्धार्थ मोकळे, अमित भुईंगळ आदी नेत्यांच्या उपस्थितीमध्ये क्रांती चौकातून मोर्चा सुरुवात करण्यात आली. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ संविधान विरोधी असून त्यांना तिरंगा आणि संविधान भेट देण्यासाठी मोर्चा काढण्यात आल्याचे सुजात आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे. हा मोर्चा काही अंतरावर गेल्यानंतर जिल्हा बँकेच्या अलीकडे पोलिसांनी अडवला. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. मनुवाद पसरायला नको म्हणून त्यांनी नोंदणी करायला आम्ही नकार दिला. आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांचा फलक काढायला भाग पाडले. नोंदणी करणाऱ्या या संघटनेची नोंदणी कुठे आहे असा सवाल यावेळेस करण्यात आला. तिरंगा आणि संविधानाची प्रत स्वीकारायला RSSचा कोणी प्रतिनिधी पुढे आलेला नाही, म्हणजे त्यांनी त्याचा अपमानच केला असल्याचा आरोप यावेळी सुजात आंबेडकर यांनी केला. या मोर्चामुळे शहरातील विविध चौकात शुक्रवारी मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला.
आघाडीचा हा मोर्चा पोलिसांनी बॅरिकेड लावून थांबवलेला आहे. गिफ्ट आणले होते ते RSSच्या वतीने, पोलिसांच्या वतीने साहेबांनी स्वीकारायचे, आमच्या वतीने स्वीकारणं मान्य केलेलं आहे. म्हणून आम्ही हे गिफ्ट जे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आणले, भारताचा झेंडा, रजिस्ट्रेशन ऍक्ट आणि तसंच भारताचं संविधान, हे पोलिसांना देणार आहोत आणि पोलीस आमच्या वतीने ते RSS वाल्यांना गिफ्ट करणार आहेत असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आणि म्हणून या प्राथमिक स्वरूपामध्ये सगळ्यात पहिलं गिफ्ट हा भारताचा राष्ट्रध्वज हा पोलिसांना देत आहे.
मोबाईल मागे घ्या ना.
आम्ही तो थोडं मागे ना,
थोडं मागे सरक ना. अरे हे भेटून टाका ना यार.
ही दुसरी गोष्ट
कॅमेरा, मोबाईल.
आणि तिसरी गोष्ट,
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhaji.